नमस्कार, महाराष्ट्र पोलीस शिपाई पदभरती 2024. तर आपण इथे पाहणार आहोत पोलीस शिपाई चालक यवतमाळ जिल्ह्यातील प्रसिद्धीपत्रक. तर पोलीस शिपाई चालक या पदासाठी एकूण 21 पदे भरले जाणार आहेत यवतमाळ जिल्ह्यामधून. तर आपण प्रवर्गानुसार पाहूया. तर अनुसूचित जाती या प्रवर्गाला पोलीस शिपाई चालक या पदासाठी एकूण 2 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 1, महिला 1 अशा एकूण 2 जागा अनुसूचित जाती या प्रवर्गाला आहेत. तर अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी पाहूया, एकूण 3 जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण 2 आणि महिला 1 अशा एकूण 3 जागा अनुसूचित जमाती यासाठी आहेत. तर विजा अ या प्रवर्गाला एक पण जागा नाही. या प्रवर्गाने नोंद घ्यायची, इथे चुकूनही फॉर्म भरायचा नाहीये विजा अ वाल्यांनी. त्यानंतर भ ज ब साठी 1 जागा आहे, त्यामध्ये सर्वसाधारणसाठी एकच आहे ती पण जागा. भ ज क साठी पण एकच आहे, ती पण सर्वसाधारणसाठीच आहे. भ ज ड साठी पण एकच आहे, ती पण सर्वसाधारणसाठी आहे. त्यानंतर आपण बघूया वि मा प्र साठी एक पण जागा नाही. या पण प्रवर्गाने गोष्ट लक्षात ठेवायची, इथे चुकूनही फॉर्म भरायचा नाहीये वि मा प्र वाल्यांनी. ई मा व साठी एकूण 5 जागा आहेत. ई मा व वाल्यांसाठी 5 जागेमध्ये सर्वसाधारणसाठी 2, महिलांसाठी 2 आणि माजी सैनिक असेल तर 1 अशा एकूण 5 जागा ई मा व इतर मागासवर्गीय वर्गासाठी आहेत. तर SCBC साठी 2 जागा आहेत, सर्वसाधारणसाठी 1, महिलांसाठी 1 अशा एकूण 2 जागा SCBC साठी आहेत. तर आपण पुढे बघूया EWS साठी पण 2च जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 1, महिला 1 अशा एकूण 2 जागा EWS साठी आहेत. तर खुला प्रवर्गासाठी 4 जागा आहेत, त्यामध्ये सर्वसाधारण 2, महिला 1 आणि माजी सैनिक 1 अशा एकूण अराखीव खुल्या प्रवर्गासाठी 4 जागा आहेत. अशा एकूण 21 जागा शिपाई पोलीस चालक यवतमाळ जिल्ह्यामध्ये भरल्या जाणार आहेत. तर फॉर्म भरताना व्यवस्थित भरा, यासाठी लायसन्स कंपल्सरी आहे. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब, लाईक, शेअर करा चॅनलला. आम्ही तुमच्यासाठी सर्व व्हिडिओ घेऊन येणार आहोत पदभरती 2024. तर त्यामध्ये आम्ही तुम्हाला 2023 चे जे कटऑफ आहेत ते पण सांगणार आहोत, प्रवर्गानुसार सांगणार आहोत. तर धन्यवाद.